नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ना काही रेसिपी दाखवणार नाही, पण आज ना मी तुमच्याशी एक आमच्या गावाकडे ना भोगी कशी साजरी करतात ते सांगणार आहे आणि दाखवणार आहे. तर गावाकडे ना भोगीच्या दिवशी सकाळ सकाळ ज्याच्यात आपण आंघोळीसाठी पाणी गरम करतो त्या चूल म्हणा किंवा गॅस म्हणा, त्याला हळदी कुंकू लावून घेतात. पाणी ज्याच्यात गरम करतात त्या पातेल्याला पण हळदी कुंकू लावून घेतात. नंतर पाणी आपण गरम करायला ठेवलं ना, त्या पाण्यात, आंघोळीच्या पाण्यात तीळ आणि तांदूळ थोडेसे टाकतात आणि त्याच गरम पाण्याने आंघोळ करतात. तर ह्याला खूप महत्त्व आहे तीळ मिश्रित पाण्याने आंघोळ करण्याला. आणि आदल्या दिवशी संध्याकाळी, म्हणजे भोगीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी ना मी तांदूळ आणि तीळ थोडेसे एका वाटीत भिजायला घातले होते रात्रभर. त्यातलं पाणी काढून टाकले मी आता आणि ते भिजलेले तीळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यात मी ह्याला वाटून घेणार आहे. तर हे ना एक प्रकारे उटणं असतं. तर हे उटणं लावून आज भोगीच्या दिवशी आंघोळ केली जाते. तर ते मिक्सरवर बारीक केले, त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आणि आपण साबण लावण्याऐवजी आपल्या शरीराला ते उटणं लावायचं आणि त्यांनी आंघोळ करायची. आज याचं खूप महत्त्व असतं आहे. तर आमच्यात असं करतात. आता काही ठिकाणी करत असतील, काही ठिकाणी करत नसेल, पण प्रत्येक ठिकाणची पद्धत आणि प्रथा असते. तर मी आमच्याकडे कसे करतात ते तुमच्याशी शेअर करीत आहे. तर इथे ना मी आता हे आपलं तीळ आणि तांदळाचं वाटण तयार केले. आता आंघोळ ती झाली, स्वयंपाक झाला. आता मी आणि हे ना मी ताट भरून पाच घरी वाण देतात आमच्यात आज भोगी दिवशी, म्हणजे बाजरीच्या तीळ लावून भाकरी पाच, त्याच्यावर पिवळा भात आणि आपली भोगीची भाजी, पानसुपारीचा विडा, परत त्यांना तिळगुळ आणि हळदी कुंकू लावून हे वाण त्यांच्या पदरात दिलं जातं. असं पाच घरी नेऊन द्यायचं, आपण स्वतः त्यांच्या घरी जायचं आणि हे द्यायचं. हे दुपारी दिलं जातं. तर परत दुपारी वाण दिल्यानंतर 4 वाजता विडा असतो भोगीचा. तर भोगीचा विडा करण्यासाठी आता इथं तुम्हाला दाखवते. तर इथे मी 7 तुकडे, आज आमच्यात भोगीचा 7-7चा असतो आणि संक्रांतीचा 5-5चा असतो. तर आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असती. तर इथे ना मी 7 तुकडे घेण्याऐवजी आमच्यात अखंड असा खोबराच घेतात, अशा अर्धा खोबरा घ्यायचा, त्याच्यात 7 लवंगा, 7 विलायची, 7 बदाम, 7 मनुके, 7 काजू, 7 खडीसाखर, 7 सुपाऱ्या, 7 हळकुंडे, 7 हळकुंड असं टाकायचं सर्व. आणि ते एका कॅरीबॅगमध्ये कशामुळे घालायचं, ते भरपूर साहित्य असतं, मग ते ह्या पानावरलं त्या पानावर होणे, मिक्स होणे एकमेकात, म्हणून असं कॅरीबॅगमध्ये घालायचं आणि त्याला स्टेपलरने पिना मारायची किंवा असं मेणबत्तीवर जरी तुम्ही त्याला पॅक केलं तरी चालते. अशा प्रकारे पॅक करायचं. तर ह्या 10 वस्तू होतात, पान 11वं आणि हळदी आणि कुंकू 13, असं आमच्या घरी 13 वस्तूचा विडा असतो. आता प्रत्येक ठिकाणी कमी जास्त ह्यातल्या वस्तू असू शकतात, कोणाच्यात वस्तू 5 असतात, कोणाच्यात 7 असतात, कोणाच्यात 11 असतात, पण मी 13 करते, कारण मी घेताना 10 वस्तूचा घेतलेला होता, 11 वस्तूंचा घेतलेला होता माझ्या जाऊबाईंचा, पण त्यात आपण एक वस्तू वाढवायची असती, पण एक वस्तू वाढवलं की 12 झाली असती, म्हणून मी 2 वस्तू वाढवल्या. मग असं 7 7 7 पानं घ्यायची, म्हणजे सर्व मिळून 7 7 एका विड्यावर 7 पानं, अशी 7 विडे घ्यायची, म्हणजे 49 पानं झाली. आणि त्याच्यावर ह्या 7 7 वस्तू, म्हणजे सगळ्याच वस्तू 49 झाल्या.
अशा 7 विड्यावर 7-7 वस्तू सर्व ठेवायच्या आणि पान आपला 11वा आणि हळदी कुंकू 12 आणि 13 असं आपला हा विडा तयार झाला भोगीचा. त्याच्यात एक हळदी करंडा ठेवायचा कुंकवाचा. आणि बायका आल्या ना नंतर 6 वाजता बायका बोलवायच्या, मग त्यांना ह्याच्यावरलं कुंकू विचारायला लावायचं. ते कुंकू कुणाचं म्हणून विचारतात, आपण आपल्या मिस्टरांचं नाव सांगायचं आणि लेतो कुणाचं म्हटलं की ते तिच्या मिस्टरांचं नाव सांगते. अशा प्रकारे 7 सुवासिनींना हे कुंकू विड्यावरलं विचारायला लावतात, अशी आमच्या इकडे पद्धत आहे. तर आता मी विडा तयार करून घेतला आहे. लेडीज यायची वेळ झाली, आता तयारी करून घेतली. तर त्याच्यावर झाकण हे उघडं ठेवायचं नसतो विडा, झाकून ठेवायचा असतो, मग त्याच्यावर झाकण टाकते. आणि इथं दुसरं साहित्य लेडीजला आल्यानंतर हळदी कुंकू लावायला, पान सुपारी द्यायला, तिळगुळ आणि इथं ना अत्तर, त्यांना अत्तरदानीत अत्तर लावायला, नंतर गुलाल त्यांच्या भांगात भरायला आणि खोबऱ्याचं तेल त्यांच्या केसाला लावायचं आणि आरसा आणि आरसा त्यांना दाखवायचा आणि कंगव्याने त्यांचं विंचरायचं आणि गुलाल त्यांच्या भांगात भरायचा. आणि ह्या वाटीत ना मी हळद अशी हे करून घेतली, मिक्स करून घेतली पाणी टाकून. ओली हळद ना ह्या शिंपल्याच्या साह्याने त्यांच्या हाताला लावायची, अशी आमच्यात प्रथा आहे. आता काही जणींना हे नवल वाटेल, पण आमच्या इकडे असंच करतात आमच्या भावकीत, आमच्या गावात, आमच्या वाड्यात म्हणा. तर आता मी एक दाखवते तुम्हाला, एक माझी मैत्रीण आलेली होती, मग मी तिला हळदी कुंकू सुरुवातीला लावलं. नंतर तेल लावलं तिच्या केसांना, तिला आरसा दाखवून तिचे केस विंचरले. एक प्रथा म्हणून ते उगं थोडंसं नावासाठी करायचं असतं. नंतर गुलाल तिच्या भांगात भरला. आणि हळद हाताला लावली तिच्या, ओली हळद शिंपल्यानेच लावायची असते. आणि मला काही काही ठिकाणी ना असं हळद लावलं त्याच्यावर कंगवा पण फिरवतात म्हण, हे मला काल माहिती झालं. म्हणजे एक प्रथा वेगळी, एक लेडीज एक आल्या त्यांनी सांगितलं आमच्यात असं करतात म्हणून. मला आमच्यात शिंपल्यानेच लावतात. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी राहते. आणि आमच्यात ना कोणी कोणी असं काजळ पण लावतं आलेल्या सुवासिनींना, पण मी विसरले, म्हणजे माझ्याकडे नव्हतंच काजळ आणि आणायचं पण विसरले मी. परत तिनं कुंकू विचारलं विड्यावरलं. तर मग कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा.